भाजपला बहुमत तरी सरकार स्थापन होईना, महायुतीत नेमकं चाललंय काय? महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकारणाचा होतोय खेळखंडोबा. महाराष्ट्राला एकतीसावा मुख्यमंत्री निवडण्यासाठी होणारा विलंब हा केवळ सत्ता स्थापनेचा पेच नसून प्रशासन आणि जनतेच्या गरजांवर होणारा अन्याय. महायुतीतील खाते वाटपावरून सुरू असलेल्या तिढ्यामुळे राज्यात निर्णय प्रक्रिया ठप्प झाली आहे. महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय प्रलंबित असून दैनंदिन शासकीय कामकाजात देखील अडथळे येत आहेत. या विलंबाचा थेट फटका सामान्य जनतेला बसत असून शेती, रोजगार, महागाई आणि पूरस्थिती यांसारख्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला कोणीही तयार नाहीये. जनतेच्या अपेक्षा उंचावलेल्या असतानाच त्यांच्या समस्या या वाढत चालल्यात आणि प्रशासनाची निष्क्रियता त्यांच्या अडचणी आणखी गंभीर करते.
मुळात मला एक समजत नाही की मंत्रिमंडळ स्थापनेला, सरकार स्थापनेला उशीर होतोय, पण त्याच्यासाठी इतकी ओरड कशासाठी? आपण जर आत्ताचं महाराष्ट्रातलं अलीकडच्या काळातलं राजकारण बघितलं, जेव्हापासून आघाड्यांचं सरकार आलं, तर अपवाद वगळता प्रत्येक वेळी सरकार स्थापनेला उशीर झालेला आहे. कारण आघाड्यांचं सरकार म्हटलं की हे मला वाटतं अपरिहार्यता असतं की प्रत्येक वेळी तो इश्यू येतो की कुणाला कुठलं मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळातलं कुठलं पद द्यायचं, कुणाला द्यायचं, कुणाला नाही द्यायचं, आणि शेअरिंगमध्ये रुसवे फुगवे असतात, ते सोडवायला वेळ जातो. ह्यावेळीची जी निवडणूक आहे महाराष्ट्रात झालेली, ही अभूतपूर्व अशी निवडणूक म्हणावी लागेल. कारण एकोणीस नंतर ज्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेल्या आहेत की महायुती, युती सर युती फुटली, युतीतून उद्धव ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत येऊन सरकार बनवलं. त्यावेळी देखील विलंब झालेला होता, कारण पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतलेली होती, त्याच्यानंतर सरकार बदललं. पुन्हा एकदा आत्ताची जी परिस्थिती आली त्यावेळी देखील वेगळी परिस्थिती होती, कारण एका बाजूला तीन पक्षांची आघाडी आणि दुसऱ्या बाजूला तीन पक्षांची आघाडी, असं काहीसं चित्र होतं. जनादेश जो काही दिलेला आहे, ज्याच्याबद्दल जो वाद होतो तो मुद्दा तात्पुरता बाजूला ठेवूया, पण आताचं जरी आपण चित्र बघितलं तर जी व्यक्ती मुख्यमंत्रीपदी होती, ज्यांनी राजीनामा दिला आहे एकनाथ शिंदे, त्यांचा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर जागा जिंकून आलेला आहे. पहिल्या क्रमांकावर अर्थातच भाजप आहे. आत्ता जी शिंदे गटाची मागणी आहे की त्यांना मुख्य उपमुख्यमंत्रीपद चालेल, शिंदेंनी मुख्यमंत्रीपदावरचा दावा सोडला आहे कधीचाच, त्याच्यानंतर राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर त्यांनी ज्या अटी ठेवल्या आहेत, मुख्य अट जी आहे की त्यांना उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हवं आहे. तर मला वाटतं ह्याच्यात जी त्यांची चर्चा आहे, जी त्यांची बार्गेनिंग सुरू आहे, त्याच्यात विलंब लागणं साहजिक आहे. त्यामुळं नैतिकता किंवा जनादेशाचा आदर अनादर ह्या गोष्टी मला वाटतं कालबाह्य झालेल्या आहेत आजकाल. खरं तर प्रामाणिकपणे सांगायचं आपण तर महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषत्वाने ह्या गोष्टी कधीच्याच कालबाह्य झालेल्या आहेत. सत्ता ज्यांची आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तुम्ही त्यांना किती नैतिकतेच्या गोष्टी सांगितल्या तरी त्यांना लागणारा तो वेळ ते घेणारच आहेत. आणि मंत्रिमंडळ स्थापनेसाठी अर्थात जेव्हा तीन घटक पक्ष एकत्र येऊन चर्चा करतायत तर मला नाही वाटत त्याच्यात काही असं वेगळं व्हायचं आहे. खरं तर आपण नैतिकतेचा थोडासा जो हे असते, नैतिकता थोडी बाजूला ठेवून जर विचार केला तर मला वाटतं हे वास्तवात व्यवहारात हे साहजिक आहे. त्यामुळं खरं तर आता निवडणूक झालेली आहे, प्रतीक्षा करायला हवी. नक्कीच मंत्रिमंडळ लवकरात लवकर आपल्याला महाराष्ट्राला मिळेल.
लोकशाहीचा हा अपमान की सत्ता संघर्ष? मुख्यमंत्री निवडीच्या विलंबामुळे लोकशाहीवरील गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. सत्ता टिकवण्यासाठी आणि महत्त्वाच्या खाती हस्तगत करण्यासाठी सुरू असलेला संघर्ष जनतेच्या सेवेसाठी असलेल्या लोकशाही मूल्यांशी विसंगत वाटतो. सत्तेत असलेल्या नेत्यांनी लोकहितापेक्षा आपल्याला मिळणाऱ्या पदाची चिंता अधिक महत्त्वाची मानल्याचं चित्र निर्माण होत आहे. या प्रकारामुळे लोकशाही संस्थांवरचा जनतेचा विश्वास ढासळतोय. मुख्यमंत्र्यांची निवड लवकरात लवकर होऊन सरकार कार्यक्षम व्हावं हीच राज्यातील सामान्य जनतेची मुख्य अपेक्षा आहे. सत्ता स्थापनेच्या या विलंबामुळे राज्यातील प्रशासकीय यंत्रणा ठप्प झाल्याचा अनुभव अनेकांना येतोय. अशा वेळी सर्वसामान्य जनतेच्या हिताची काळजी नेत्यांना आहे का, की सत्तेच्या खेळात लोकशाहीचं तत्वच दुर्लक्षित होत आहे?
कधी नव्हे एवढ्या जागा महायुतीला आल्या यावेळेस मिळाल्या आहेत. त्यातही भाजपला कधी नव्हे इतकं यश, इतकं भरभरून दान मतदारांनी आपला कौल भाजपला दिलेला आहे. आणि एवढं सगळं असताना सुद्धा आज जवळपास निकाल तेवीस तारखेला निकाल लागला, निकालानंतर जवळपास आता सात आठ दिवस उलटून जात आहेत आणि तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये अजून सरकार स्थापनेच्या दृष्टिकोनातून <clears throat> काहीच पावलं उचलली जात नसल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. म्हणजे थोडक्यामध्ये दैव देतं आणि कर्म नेतं असा काही प्रकार सध्या महाराष्ट्रात चालू आहे की काय, अशी भावना सर्वसामान्य मतदारांच्याही मनामध्ये निर्माण होते आहे. कारण <clears throat> म्हणजे थोडक्यामध्ये लोकांचं प्रेम, लोकांचा जनाधार, लोकांचं लोकांचा कौल, त्याचा सुद्धा सन्मान करण्या इतपत भान भाजपला उरलं नाही की काय, असं एक साधारणतः जनमत सध्या निर्माण होत आहे. दुसरं त्याचं कारण असं आहे की <clears throat> ही भावना प्रबळ होण्यामागचं दुसरं कारण, बऱ्याचशा जिल्ह्यांना अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना, म्हणजे ज्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे काय अतिवृष्टी झाली त्या शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामागे कारण हे आहे की अद्याप त्या फाईलवर मुख्यमंत्र्यांची मंजुरी किंवा मुख्यमंत्र्यांची संमती मिळालेली नाही आहे. त्या या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्याला एक पटकन लवकर स्थिर सरकार मिळणं अपेक्षित होतं. म्हणजे आणि यदा कदाचित समजा बहुमतासाठीचा जादुई आकडा मिळवण्यासाठी काही प्रयत्न करावे लागले असते, काही कुठे तोडफोड करावी लागली असती, काही अपक्षांची मदत घ्यावी लागली असती, तर कदाचित हे सगळं समजून घेता आलं असतं. मात्र इतकं स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा केवळ जर भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाला स्वतःचा मुख्यमंत्री ठरवता येत नसेल आणि आठ आठ दहा दहा दिवस जनमताचा आदर तुम्ही करू शकत नसाल, तर हे काय चाललंय अशी एक भावना सहजपणे सर्वांच्या डोक्यामध्ये येते.
महाराष्ट्रातील हा राजकीय पेच प्रसंग लोकशाहीचा आधारभूत पाया हादरवणारा तर ठरत नाहीये ना?